बुलढाणा शहरातील अटल भूजल योजनेच्या प्रचार रथाचे आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्या प्रयत्नामुळे तसेच विधानसभेच्या सभागृहामध्ये वेळोवेळी केलेल्या पाठपुराव्यामुळे मोताळा तसेच बुलढाणा तालुक्याची अटल भूजल योजनेमध्ये समावेश झाला आहे. या योजनेच्या माध्यमातून भूजल अनियंत्रित उपशामुळे भूजल पातळीत होत असलेली घसरण आणि बाधित होत असलेली गुणवत्ता थांबवण्याकरिता केंद्र शासन आणि जागतिक बँक यांच्या संयुक्त विद्यमानं अटल भूजल योजना राबवण्यात येत आहे. यामध्ये मंगळवारी शिवसेना मातोश्री जनसंपर्क कार्यालय इथं अटल भूजल योजनेच्या प्रचार रथाचे आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते फीत कापून लोकार्पण करण्यात आलं.